श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 मार्च, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे हुतात्मे पौर्णिमा. तर या पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो आज 24 मार्च सकाळी 9:56 सुरू होईल आणि 25 तारखेला ही पौर्णिमा तिथी जी आहे ही 12:30 वाजता समाप्त होणार आहे. आणि यामुळे आपण ही पौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा 24 मार्च आणि 25 मार्च या दोन्ही दिवशीही साजरी करणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे सुद्धा वेगवेगळे असतात. होळीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, आपल्या पितरांची सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे उपाय सुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही फक्त आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे होळीच्या दिवशी. पहा, होळी जी आहे तर हा सण सुद्धा वर्षातून एकदाच येतो आणि हा उपाय जो तर तो सुद्धा वर्षातूनच एकदा करता येतो. आपल्याला उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने करणी बाधा, नकारात्मकता, शत्रुत्रास, संकट, विघ्न नष्ट होऊन आपली इच्छाही पूर्ण होईल. त्याचबरोबर 7 पिढ्यांना जे त्रास आहे तोही पूर्णपणे निघून जाईल. आपल्या घराची व आपल्या मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट, कष्ट, अडचणी ह्या येणारच नाहीत. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी संपूर्ण कुटुंबाने हा उपाय करायचा आहे. जो आहे तर तो कोणता आहे, तर जेणेकरून वर्षभर आपल्याला कुटुंब व सुखी व समाधानाने व आरोग्यही राहिलं पाहिजे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि आली की पहा, आपण हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीला स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींचं विशेष महत्त्व आहे. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करतात, जेणेकरून आपल्याकडून काही कळत नकळत वाईट कर्म आणि पाप झाले असेल तर ते नष्ट होते. त्याचबरोबर आपला पितृदोष किंवा आपल्याला कुठला काही पवित्र त्रास होत असेल तर तो गंगेमध्ये स्नान करून आले का नाही पवित्र होते असेही म्हटले जाते. ज्यांना गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही त्यामुळे तुम्हाला हा उपाय घरच्या घरीच करायचा आहे. सकाळी उद्या लवकर उठायचं आहे, धुलिवंदन आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचे पाणी काढायचं आहे. आंघोळीचे पाणी काढल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे होळीची राख, होळीचा भस्म. बघा, आज होळी पेटवणार आहे तर त्यामधली जी राख आहे ती तुम्हाला उद्या होळी आपल्या आंघोळीच्या ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये चिमूटभर टाकायची आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर थोडेसे गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर 1 चमचा तुम्हाला तो टाकायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला चिमूटभर खडे मीठ किंवा बारीक मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तसेच पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीला हळदी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चिमूटभर हळद ही तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रह असतात. शुक्र ग्रह हा मजबूत होतो. शुक्र ग्रह धनासंबंधीचा आहे. यामध्ये धनासंबंधित सगळ्या अडचणी दूर होतात. आपला शुक्र ग्रह हा मजबूत होतो व तुम्हाला थोडीशी हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर तुम्हालाही स्नान करायचं आहे. पहा, होळी ही वर्षातून एकदाच येते, यामुळे होळीचा भस्म जो आहे तो सुद्धा आपणाला एकदाच वर्षातून मिळतो, त्यामुळे तो पाण्यामध्ये टाकायचा आहे. स्नान करणार आहे. बघा, कोणी काही नजरदोष लावली असेल किंवा काही बाधा झाली असेल, त्याचबरोबर आपल्याला एखादे संकट येत असेल, सतत अडचणी येत असतील, प्रखर पितृदोष झालेला असेल किंवा मनातील एखादी इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर ह्या इच्छा तुमच्या पूर्ण होण्यासाठी हा आवर्जून उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय घरातल्या अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. करून पहा, नक्कीच तुम्हाला उत्तम यश व आरोग्यही लाभेल. स्नान करताना अनेक जण काही चुकाही करतात. आंघोळ करायला गेले की गुडघ्यावरती पाणी ओततात, कुणी डोक्यावरती पाणी ओततात, परंतु ही चूक अजिबात करायची नाही. सर्वप्रथम तुम्हाला आंघोळ करायला गेल्यानंतर एक मग भरून उजव्या खांद्यावरती ओतायचा आहे, नंतर दुसरा मग भरून डाव्या खांद्यावरती ओतायचा आहे आणि नंतर डोक्यावरून पाणी घेऊन तुम्हालाही स्नान करायचे आहे. स्नान करत असताना हर हर गंगे हर हर गंगे या मंत्राचा जप करत तुम्ही स्नान करायचे आहे आणि चमत्कार बघा, तुमचे संपूर्ण आयुष्य हे बदलूनच जाईल. वर्षातून हा एकदा करणारा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने उद्या हा उपाय नक्की करा. स्नान झाल्यानंतर काय करायचं आहे तर देवघराची आपण देवापाशी पूजा करतो. पूजा वगैरे करून तुळशीला अर्ध पाणी वाहतो. तर रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी वाहिले जात नाही म्हटलं जातं, पण सोमवारी पौर्णिमा आहे, आवर्जून तुळशीला अर्घ्य द्या. हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपण जी राख घरी आणलेली आहे तर ती एखादा कागद घ्यायचा आहे पांढऱ्या कलरचा, त्यामुळे थोडीशी तुम्हाला ती राख आहे ती भस्म त्या कागदामध्ये बांधायची आहे व त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि आपल्या नेहमी पैशाच्या पॉकेटमध्ये सोबत ठेवायची आहे किंवा पैशाच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवली तरीही चालेल. एखादा व्यवसाय असेल तर तुम्ही तेथेही तुम्ही पोटली करून ठेवू शकता, कारण यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्व मार्ग मोकळे होतात. आपल्याकडे लक्ष्मी यायला सुरुवात होते, पैसा हा स्थिर राहतो. यामुळे दोन्ही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी पौर्णिमेला आवर्जून करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. तर चला तर मग पाहू असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.